दासबाबू. रामदास धायमाडे या मराठी तरुणाला एकोणीसशे पन्नासच्या आसपास मालाडच्या बॉम्बे टॉकीजमध्ये टेक्निशियन म्हणून नोकरी लागली आणि काम सुरू झाले ते बिमल रॉय यांच्या फिल्मचे. बिमल रॉय यांचे सारे युनिट बंगाली असल्यामुळे पुढे रामदासचे दास झाले आणि पुढे दास धायमाडे अशी नावाची मोडतोड. अशी मोडतोड आमच्या आणखीन एका मित्राची झाली, देबू देवधर. खरं तर पाळण्यातलं नाव शंकर, पण फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यानंतर विविध प्रांतातील विद्यार्थी एकत्र आल्यावर देवधरचे प्रथम देबू झाले आणि मग पूर्ण पुणेकर असलेल्या देवधरांचे नामकरण दुसऱ्या पूर्ण पुणेकर प्रदीप दीक्षितने देबू देवधर असे केले. अर्थात नावात काय आहे म्हणता म्हणता नावातील इंग्रजी अक्षरे बदलून संख्याशास्त्राच्या आधारे आपलं भविष्य सुधारून घेण्यापर्यंत काळ लोटलाय. पण दासबाबूंच्या उमेदीच्या काळात हे नव्हते. त्यांना शिकायचे होते या फिल्मसारख्या तत्कालीन नवीन माध्यमाच्या शाळा आणि इन्स्टिट्यूट तेव्हा निर्माणही झाल्या नव्हत्या. ते ग्रँट रोडला राहत असत आणि मालाडहून कामाहून सुटले की तडक चर्चगेटला इरॉस किंवा आजूबाजूच्या थिएटरमध्ये सिनेमाला जात असत. हेच त्यांचं इव्हनिंग कॉलेज. तेथील हॉलिवूडचे सिनेमे बघत बघत सीन कसा सुरू झाला, कापला कसा, इन्सर्शन किती टाकले, क्लोजअप किती आणि कसे होते, क्लायमॅक्सला.
Sample complete. Ready to continue?